राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवर काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काही बदल होते का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजडांगा बॉर्डर येथून 18 गाड्यांची एक्सपोर्ट ही झालेली आहे. तर मेहंदीपूर बॉर्डर येथून 9 गाड्यांची एक्सपोर्ट काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून काल एक्सपोर्ट झालेली नाही. मित्रांनो, या दोन्ही ठिकाणाहून काल 27 गाड्यांचे एक्सपोर्ट भारतामधून बांगलादेशमध्ये कांद्याची झालेली आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील कांदा होता, नगर जिल्ह्यातील कांदा होता, तसेच गुजरात येथील कांदा यामध्ये होता. काल भारतीय कांद्याला 35 रुपये किलोपासून 44 रुपये किलोपर्यंत बाजारभाव बॉर्डरवर निघाले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये काल कांद्याचे बाजारभाव स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.